नर्मदेच्या उत्तरेस महेश्वरला आलेल्या औरंगपुत्र अकबराने महाराजांच्या लिहिलेल्या फारशी पत्राचा मराठी तर्जुमा प्रल्हाद निराजींनी कवी कुलेशांच्या मदतीने सिद्ध केला. त्यांच्यासह प्रल्हादपंत महाराजांच्या भेटीस आले. शहजाद्याकडून आल्या पत्राचा तर्जुमा तयार झाला आहे महाराज. प्रल्हादपंतांनी हातची तर्जुमावळी पुढे केली. वाचा प्रल्हादपंत, शहजादा अकबरचा मनसुबा, महाराजांनी त्यांना फरमावले. प्रल्हाद निराजी तर्जुमा वाचू लागले. महाराजांचे अग्रणी शंभूराजे यास माझ्या अमर्याद कृपेची आशा ठेवून जाणावे की सर्व हिंदूंचा नायनाट करणे हाच माझे आब्बाजान आलमगीरांचा राज्याचा प्रारंभापासून हेत होता व आहेही. त्यांचा हा हेत महाराजा जसवंतसिंगांच्या मृत्यूनंतर सर्वांस उघडपणे कळून चुकलाच आहे. याच उद्दिष्टासाठी आलमगीराने उदयपूरच्या राणा राजसिंगावरही हमला केला. ज्या अर्थी सर्व माणसे खुदातालाची लेकरे असून तोच सर्वांचा रक्षणकर्ता आहे, त्या अर्थी ज्याची हिंद हीच मायभूमी आहे अशा इथल्या जमीनदारांचा रयतेचा हिंदुस्थानच्या पातशहाने नाश करणे सर्वस्वी अयोग्य आहे. आलमगीर ही साधी मर्यादा सोडून वागत आहेत. हिंदच्या लोकांचा असाच नाश होऊ दिला तर माझ्या खानदानाला एक दिवस हिंदुस्थानच्या पादशाहीलाच मुकावे लागेल. मी माझे खाजगी चाकर घेऊन आलमगीरावर खपा होऊन शहजहानाबाद, लाहोर, एलगड, बागलाण असा प्रवास करून भैसवाडजवळ नर्मदा ओलांडून आलो आहे. रजपूत सरदार दुर्गादास राठोड माझ्याबरोबर आहेत. देवाच्या कृपेने जेव्हा दिल्लीचे तख्त माझ्या हाती येईल तेव्हा मी नामधारी बादशहा असेन. सर्व राज्य तुमचेच होईल. तुमच्या व माझ्याबाबत आलमगीराच्या मनात असलेल्या शत्रुत्वाचा पूर्ण विचार करून आपण दोघांनी एकच ध्येय गाठण्यासाठी जुटीने यत्न करण्याचा निश्चय करूया. जग कधीच एका परिस्थितीत राहत नाही. कमावलेले नाव आणि सत्कार्य मात्र चिरकाळ टिकते. योद्ध्यापासून एवढीच काय ती उमेद असते. तुमचे शौर्य व जबर धडाडी यांचा विचार करून मी तुमच्या राज्यात प्रवेश करण्याचे ठरवले आहे. अधिक लिहावे असे नाही. शहाण्याला फक्त इशाराही पुरेसा असतो. प्रत्यक्ष पुत्राने रेखलेले ते आपल्या बापाचे बादशहाचे चित्र मोठे बोलके होते. ते ऐकून महाराज विचारमग्न झाले. एकेकाळी ते स्वतः विजापूर दरबारच्या मसूदखानाला सोनेरी कट्यारीसारखे वाटले होते. आज त्यांना आपल्या राज्यात येणारा शहजादा अकबर तसाच वाटू लागला. तो औरंगपुत्र होता. साधा देवडीवाला सुद्धा चिलमीवर ठेवायचा इंगळा हाताला चटके बसणार नाही असा घोळवीत उचलतो. हा तर शाही निखारा होता. त्याला उपेक्षून चालणार नव्हते. तसेच त्याला अवाजवी महत्त्व देऊनही उपयोगी नव्हते. अकबर आपली मार खाल्लेली किस्मत आणि पळती पावले घेऊन येत होता. कवीजी, तुमचा काय सल्ला आहे शहजाद्याबाबत?
बादशहा का पुत्र है अकबर. जितना हो उसका लाभ उठाना चाहिए स्वामी. कुलेशांनी मसलत दिली. चुकता आहात कवीजी. काव्यात यतिभंगासाठी येणाऱ्या अडगळ मात्रेसारखा आहे हा शहजादा. आम्ही त्याला अधिक महत्त्व देणार नाही. तो जेवढ्या फायद्याचा ठरण्याची शक्यता आहे तेवढाच नुकसानीला घालणारा ठरू शकतो. त्याचा पुरा अंदाज पडेपर्यंत त्याच्या या पत्राला दाद देऊ नका प्रल्हादपंत. त्याच्या वाटेवर चालाख जासूद पेरा. महाराजांनी निर्णय घेतला. मुंबईच्या टोपीकर दरबारातून आलेल्या आवजींसह निळोपंत महाराजांच्या भेटीसाठी आले. आवजींनी गोऱ्या दरबाराने महाराजांना दिलेला 150 रुपये किमतीचा नजराणा पेश केला. त्याला हात देऊन महाराजांनी आवजींकडून हेजीबीचा तपशील घेत विचारले, टोपीकर हपशाला राखून आहेत की त्याला फटकारतात? आम्ही गेल्यापासून एक महिन्यातच साहेबाने आपले गॅरी व थारविन हे वकील जंजिऱ्यावर हपशांशी बोलणी करायला पाठवले. नागोठाणे, आपटे, पेण भागात चालणारी हपशांची लुटमार थांबली पाहिजे, नाहीतर मुंबई बंदर त्यांना मना होईल अशी जरब गोऱ्यांनी सिद्ध्याला भरली आहे. टोपीकर हपशांशी काटेकोर वागत आहेत. आम्ही महाराजांचा निरोप गोऱ्या साहेबांच्या कानी घातला. त्यामुळं इंग्रजांनी हपशांना धारेवर धरलं आहे. आता हपशी कुठं आहेत? समाधानी चर्येने महाराजांनी विचारले. गलवती तांड्यासह तो सुरत बंदराकडे गेला आहे. आवजींनी मुंबईत राहून सिद्ध्याच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवले होते. ठीक आहे म्हणत महाराज बैठकीवरून उठू लागले. बरेच दिवस मनात घोळत असलेला एक विषय कुलेशांनी चालता केला. महाराज का अभिषेक समारोह हुआ, लेकिन युवराज्याभिषेक पुत्र के कारण रह गया, इसलिए. काय मनी आहे तुमच्या छंदोगामात्य? महाराजांना त्यांना काय सुनवायचे आहे ते कळले नाही. एक पुत्रकामेष्टि यज्ञ संपन्न किया जाए तो? कवीजींनी जिव्हाळ्याच्या विषयाला तोंड फोडले. महाराजांनी हसतच त्याला दाद दिली. तुम्ही खरेच छंदोगामात्य शोभता कविराज. जीवन हेही अनेक छंदांनी आकार घेणारे एकच काव्य आहे. यज्ञ हा त्याचाच भाग असेल तर तो तरी का बाजूला ठेवावा? कारभाऱ्याच्या मदतीने तुम्ही त्याची तयारी करा. छत्रपतींनी बैठक सोडली. कविराज, चला जरा मावळमाचीवरून मासाहेबांच्या सदरेचं दर्शन घेऊन येऊ. जाता जाता त्यांनी कुलेशांना फरमावले. कवीजी जोत्याजी यांच्यासह महाराज मावळमाचीकडे चालले. महाराजांनी पाठीमागून येणाऱ्या कवी कुलेशांचे एका बाबीकडे ध्यान वेधले. छंदोगामात्य, आम्ही तुम्हाला कवीजी म्हणतो तसे आमच्या मावळ माणसांना जमत नाही. ते तुम्हाला कबजी म्हणतात. कुलेश म्हणायला अवघड पडतं म्हणून कलुषा म्हणतात. तुम्ही नाराज तर नाही यावर? हे सांगताना छत्रपतींना आपला उल्लेख मोगल, आदिल, कुतुबशाही व टोपीकर फिरंगी दरबारात संभा असाच केला जातो हेही आठवले.
हम नाराज नहीं स्वामी, कविकुलेश हसत उत्तरले. माचीवरून पाचाडच्या सदरेचे दर्शन घेणाऱ्या महाराजांच्या मनात एकच शब्द घंटानादासारखा घुमत होता, पुत्रकामेष्टी यज्ञ. दोन पुत्र कैदेत असताना हा यज्ञ करावयाचा? आम्ही या कवींना म्हणालो, जीवन हे काव्य आहे, पण ते साधं काव्य नसून एक खंड काव्य आहे. ओठांवर हसू वागवीत अंतरंगातील अग्निखाया कुणाच्याही दृष्टीस पडणार नाहीत याची खबरदारी घेतच ते वाचावं, अनुभवावं लागतं. रायगडावर विधियुक्त पुत्रकामेष्टी यज्ञ पार पडला. आता त्र्यंबकला पोचलेल्या अकबराला पालीच्या सुधागडावर नेण्याची जोखीम राजांनी चिटणीस बाळाजी आवजी व बहिर्जी भोसले यांच्यावर सोपवली आणि डिचोली भागात उतरण्यासाठी रायगड सोडला. समवेत खंडोजी बल्लाळ, येसाजी गंभीरराव, कवीजी वगैरेंना घेतले. पोलादपूर महाडमार्गे कोयना घाट चढून जवळीचे देशाधिकारी काशीरंगनाथ, मलकापूरचे देशाधिकारी बापूजी त्रिंबक यांची जोड घेत महाराज पन्हाळ्यावर आले. जवळजवळ एक सालानंतर ते पन्हाळ्यावर येत होते. माळवद उतरून सदरेला आल्या छत्रपतींना मुजरा देत खंडोजींनी कानी घातले. दमण भागात आपल्या शिबंदीनं फिरंग्यांची काही घरं जाळली आणि काही आसामी कलम केले आहेत महाराज. बारदेश भागात फिरंग्यांनी पंधरवाड्यापूर्वी आपल्याला एक गाव पेटवून गावचौकीत लाकडं रचून दिवसाढवळ्या आपली माणसं जाळली होती, त्याचा जाब दिला गेला दमण भागात. छत्रपती काही बोलणार तो पन्हाळ्याच्या सरनोबत मलोजी बाबा आत आले. लवून म्हणाले, वलंदेजी साहेब आलाय, भेटावं म्हणतोय धन्यासनी. महाराजांनी मल्होजींना संमतीदर्शक हात दिला. घोळदार किरमिजी अंगरखा घातलेला, दोन्ही बगलांना झुरमुळ्यांसारखी झालर असलेली पायघोळ विजार चढविलेला उंचापुरा गोरापान डच वकील लेफेबेर दुभाषासह आत आला. महाराजांसमोर रुजाम्यावर गुडघे टेकून त्याने मान लवविताना डोकीवरची पांढरीशुभ्र पीस खोचलेली घेरदार टोपी उतरली. ती उजव्या बाजूला हवेत डोलून अभिवादन केले. तो पॉंडिचेरीहून आला होता. त्याच्या दुभाषाने डच दरबारी अर्जी छत्रपतींना पेश केली. महाराज, डच दरबारची विनंती आहे. त्यांना पांदेचरी भागात व्यापारासाठी सवलती आणि तांब्याची नाणी पाडण्यास परवानगी देण्याची मेहर व्हावी. आबासाहेबांच्या वेळेपासूनच डचांचे संबंध दौलतीशी जिव्हाळ्याचे होते. महाराजांनी दुभाषाला अभय देतानाच एक अट घातली. आम्ही ही अर्जी मंजूर करू, पण एका शर्तीवर. डचांनी आम्हाला बंदुका व तोफा देण्याची व्यवस्था केली पाहिजे. दुभाषाने लेफेबेरला छत्रपतींची अट सांगितली. ती ऐकून त्याने अदबीने होकारार्थी मान डोलावली. महाराजांनी ती बाब कवीजींच्यावर सोपवून डच वकिलाला सन्मानपूर्वक निरोपाचे विडे दिले.
दुपारचा थाळा घेऊन छत्रपतींनी गडाच्या चिटणीसांना बोलावून पुढे राजापूर, कुडाळ, डिचोली भागात द्यावयाच्या खलित्यांचे मजकूर सांगितले. पन्हाळ्यावर आपण सुखरूप पोचल्याचे रायगडी येसुबाईंना कळवण्याचीही सूचना त्यांनी चिटणीसांना केली. चिटणीस निघून गेले. महालात महाराज एकटेच फेर घेऊ लागले. आत येऊन उभ्या राहिलेल्या मल्होजींच्याकडे त्यांचे ध्यान गेले नाही. मल्होजी बाहेर जावे की कसे या विचाराने चुळबुळले आणि आल्या पावली बाहेर जायलाही निघाले. पण त्या हालचालीने महाराजांचे लक्ष त्यांच्याकडे गेले. त्यांना थोपवण्यासाठी छत्रपतींनी विचारले, काय आहे मल्होजी बाबा, निघालात?